तुम्ही पाहतात Crime News India. तर सध्या आमचं Crime News India ह्या लाईव्ह सॅटेलाईटचं आज उद्घाटन होतं ऑफिसचं आमचं. तर आमच्याकडं क्राईम गुन्हे शाखा याचे A C P Mane sir आमच्या ऑफिसला उद्घाटनासाठी शुभेच्छा देण्यासाठी आले.
आपला होतकरू सागर खंदारे आमचा नेहमीच मित्र आहे. गेले प- चार पाच वर्ष झालं आम्ही भेटतोय आणि त्याच्या कामाचं नेहमीच करावं असं कौतुक असतं. तो Crime News India channel चालवतो. त्या चॅनलमधून त्यानं खूप चांगल्या प्रकारे काम करत आहे आणि त्याला कुठलंही चॅनल चालू करताना किंवा कुठलंही काम करताना एखादं ऑफिस असणं गरजेचं असतं आणि आज त्याचं ऑफिस एकदम शहराच्या प्राईम लोकेशनमध्ये होतं आहे, मॉलमध्ये होतं आहे, चांगले हे मिळालेलं आहे. आणि या ठिकाणाहून आता तो आमचाच मित्र, आमच्याच तालुक्यातला जवळचा आमचा व्यक्ती आहे आणि तो पुढं जातो आहे ह्याचा आम्हाला खूप अभिमान आहे. आणि त्याचं Crime News India channel एकदम खूप चांगलं चालावं आणि तो चालवेल अशी आम्हाला खात्री पण आहे आणि त्याला आम्ही खूप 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 शुभेच्छा देतो आणि त्यांची अशीच भरभराट होऊ दे. आणि आपल्या सोलापूरमध्ये जे आज त्यांना क्राईम ए सी पीला म्हणून तर त्यांना बोलवलं असं मला वाटतंय की क्राईममधलं जे जे काय आहे आपल्या सोलापूरमधून ते वाईट त्यांना काढण्याची एक चांगली कला आहे. तो आपल्या सोलापूरचं जिथं जिथं काय क्राईम घडतोय त्या ठिकाणी तो काढून जनतेसमोर मांडून, प्रशासनासमोर मांडून त्यात सुधारणा करून घेण्याचा प्रयत्न करत आहे. हे खरंच कौतुकास्पद काम आहे आणि यात त्याला सुयश लाभो अशी मी शुभेच्छा देतो.
ठीक आहे सर, तर आपण माहिती दिल्याबद्दल सर आणि अभिनंदन. आता ठीक आहे सर, तर आपण क्राईम न्यूज इंडियाला जे शुभेच्छा दिला तुम्ही, तुमचा वेळेत वेळ काढून आला त्याबद्दल आमच्या क्राईम न्यूज इंडियाची समस्त जी टीम आहे हे आभार आहे सर. आणि यापुढे आम्ही चांगलंच क्राईमच्या शोधामध्ये चांगलंच काम करू. ओके, धन्यवाद.
आणि तसंच क्राईम विभागा सोलापूर जिल्ह्याचे राजन माने साहेब म्हणून ए सी पी म्हणून आज आमच्या कार्यालयाला भेट दिलेली आहे आणि इथून पुढं सुद्धा ते क्राईमचे अधिकारी असल्यामुळं आम्हाला सहकार्य पुढं पण मिळावं आणि मिळत राहील ही अपेक्षा करतो. क्राईम न्यूज इंडिया कार्यकारी संपादक डॉक्टर शेख पाटील यांचं आमच्या क्राईम इंडियातर्फे सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन. ओके, धन्यवाद साहेब.
निश्चितच मिळणार. मी तुमचाच अधिकारी आहे, तुमच्या जिल्ह्याचाच आहे. रिटायर झाल्यानंतर पण तुम्हाला नेहमीच चांगल्या कामात सहकार्य राहील.
ओके ओके, अभिनंदन आहे साहेब. असं सदैव आपले मार्गदर्शन आणि सहकार्य राहावं एवढीच अपेक्षा आहे. ओके, धन्यवाद.
क्राईमच्या माध्यमातून सर लोक जनतेला काय सांगाल की क्राईम?
हा विषय खूप मोठा आहे, असं सहजसहजी बोलता येण्यासारखं नाही, पण जी गोष्ट चुकीची आहे ती निश्चितच चुकीची आहे हे जर लोकांनी ध्यानात ठेवलं, कारण चुकीच्या मार्गाने जाणं तो कधीच यशस्वी होत नाही. सुरुवातीला त्याला वाटतं मी खूप मोठं काम केलेलं आहे, पण ते एकदम चुकीचं आहे. तो कधी ना कधी एक क्राईमचा एक इतिहास आहे, कुठलाही गुन्हेगार काही ना काही पुरावा पाठीमागे सोडून जातो आणि तो पकडणं आमचं काम आहे, आम्ही तो पकडतो आणि आमचंच काम आहे ते, तसंच तुमचं चॅनलचं पण काम आहे.
प्रसारमाध्यम क्राईम न्यूज
तुम्ही पण.
मुद्द्याचं पकडत असतात आणि त्यातूनच पाठपुरावा करून ती समस्या सोडवून घेण्याचं आणि
पाठपुरावा करणार आहे. आणि जेणेकरून सोलापूर जिल्ह्यातील किंवा आसपासच्या जिल्ह्यातील क्राईम रेट कमी होण्यासाठी आपलं क्राईम न्यूज इंडियातर्फे पाठपुरावा करण्यात येणार आहे. याबाबत आणखीन दुसरं आणखीन आम्हाला नवीन नवीन काय माहिती उपलब्ध होत असेल तर आम्हाला न काय माने साहेबांनी सहकार्य करावं.
निश्चित निश्चित निश्चित.
ओके, धन्यवाद साहेब. ओके.